आपल्या पुणे महानगरपालिकेच्या वतीनं एक अभियान प्रत्येक शाळा शाळांमधून आणि प्रत्येक गल्लीमध्ये, वस्तीमध्ये राबवण्याचं निश्चित केलेलं आहे की जे आपल्या आरोग्य आरोग्यासाठी अतिशय महत्त्वाचं आहे. स्वच्छता ही सेवा, दोन हजार चोवीस सालचा हा उपक्रम आहे, स्वच्छता ही सेवा. तर हे अभियान चौदा सप्टेंबर पासून चालणार आहे तर एक ऑक्टोबर पर्यंत, म्हणजे साधारणपणे एक पंधरवडाभर आपल्याला वेगवेगळ्या स्वरूपाची कामं करायची आहेत, काही वेगवेगळे उपक्रम या निमित्तानं राबवायचे आहेत.
Autorada.
त्याच्यामध्ये पहिला उपक्रम आहे स्वच्छता प्रतिज्ञा घेणे, दुसरा आहे चित्रकला स्पर्धा, तिसरा आहे निबंध स्पर्धा, त्यानंतर आहे कविता वाचन स्पर्धा, त्या पुढची स्पर्धा आहे घोषवाक्य लेखन स्पर्धा, पुढे आहे प्रश्नमंजुषा स्पर्धा आणि शालेय परिसर स्वच्छता सहभाग.
का पुढचं.
म्हणजे वीस ते सत्तावीस या आठवड्यामध्ये वीस ते सत्तावीस सप्टेंबरपर्यंत आपल्याला हे उपक्रम राबवायचे आहे आणि हा उपक्रम एक ऑक्टोबरला संपणार हे लक्षात ठेवा. त्यामुळं आज आपल्याला काय करायचंय, स्वच्छतेची प्रतिज्ञा आपण सगळे मिळून घेणार आहोत. चला तर मी सांगेन त्याप्रमाणे आपण तयार राहायचंय. परेड सदरंगे सत्ता जा प्रतिज्ञा के लिए तयार होंगे, तयार हो. मी भारताचा सुजाण नागरिक शपथ घेतो की मी या भारत मातेला, या वसुंधरेला स्वच्छ व सुंदर ठेवण्यासाठी प्रयत्न करीन. या वसुंधरेला, या पर्यावरणाला माझ्यापासून कोणतीही हानी होणार नाही याची दक्षता घेऊन मी या देशाला सुजलाम सुफलाम करण्यासाठी कटिबद्ध राहील व माझ्याकडून पर्यावरणाला त्रास होईल असे कोणतेही काम मी करणार नाही. जास्तीत जास्त झाडे लावून या देशाला, या वसुंधरेला स्वच्छ, सुंदर, हरित आणि प्रदूषणमुक्त करण्यासाठी प्रयत्न करेन. जय हिंद.